रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर, सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध, चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
कामगार हित जोपासण्यासाठी काम करेन, उद्यानपंडित गणपतराव पाटील यांची कामगार स्नेह मेळाव्यात ग्वाही. अत्यंत अडचणी असूनही श्री दत्तचे कामगार जीवाचे रान करून कारखाना चांगल्या रीतीने चालवण्यामध्ये मोलाची भूमिका घेत आहेत. सहकार चळवळ टिकवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचे जीवन फुलवण्यासाठी सर्वांनी मिळून काम केले पाहिजे. आगामी काळात कामगारांच्या सदैव सोबत राहून कामगार हित जोपासण्यासाठी काम करेन, अशी ग्वाही उद्यानपंडित पाटील यांनी दिली. श्री दत्त साखर कारखानाद्वारा शर्करा औद्योगिक श्रमिक संघाच्या वतीने कारखाना कार्यस्थळावर आयोजित आजी माजी कामगार स्नेह मेळावा व सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. महाविकास आघाडी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मागितली असून सर्वांच्या सहकार्याने जो निर्णय होईल त्याप्रमाणे निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री दत्त कारखाना अध्यक्ष रघुनाथ पाटील हे होते. महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ अध्यक्ष तात्यासाहेब काळे म्हणाले, स्वर्गीय सारे पाटील यांनी कामगारांच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी धाडसी निर्णय घेतले होते. त्याच पद्धतीने कामगार हितासाठी गणपतराव पाटील यांचे कार्य सुरू आहे. कारखाना सेवेत निवृत्त झाल्यानंतर कोणीही बोलावत नाही, मात्र आजी माजी कामगारांचा सस्नेह मेळावा घेऊन कामगारांच्या हिताचा निर्णय आणि विचार घेतला जातो. ही कामगारांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे.
महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ कार्याध्यक्ष रावसो पाटील म्हणाले, साखर कारखाना कामगारांच्यासाठी नव्याने समिती गठीत होणार आहे. या समितीमध्ये गणपतराव पाटील यांनी नेतृत्व करावे अशी आमची इच्छा आहे. गणपतराव पाटील यांच्या माध्यमातून साखर कारखानदारीला वैभव प्राप्त होणार आहे. गणपतराव पाटील यांनी शिरोळ विधानसभा लढवावी. सर्व कामगार पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. कार्यकारी कारखाना कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, कोल्हापूर जिल्हा कामगार समन्वय समिती अध्यक्ष अविनाश पाटील, धोंडीराम दबडे, दत्तात्रय कोरे, चंद्रशेखर कलगी आदींनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सहकार महर्षी उद्यानपंडित गणपतराव पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. युवा व्याख्याते वसंतराव हंकारे यांचे प्रेरणादायी व्याख्यान झाले. प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते झाले. स्वागत व प्रास्ताविक श्री दत्तसाखर कामगार युनियनचे अध्यक्ष प्रदीप बणगे यांनी करून कारखाना आणि कामगारांच्या प्रगतीचा आढावा घेतला. सूत्रसंचालन महेश घोटणे यांनी केले तर आभार रावसाहेब भोसले यांनी मानले. यावेळी व्हाईस चेअरमन शरदचंद्र फाटक, महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ सचिव संजय मोरबाळे, कारखाना सर्व संचालक, संचालिका, अधिकारी वर्ग, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.